तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. नाही बसूनच दिलं सर, बसूनच घ्या, काय उभं राहिलं ना उभं.
<coughs> बरं बरं.
तर आज आपण S R T हे तंत्रज्ञान समजून घेतलं बऱ्यापैकी. तर तुम्हाला कसं वाटतं जे आपण तुम्ही समजा कापूस बघितला, मका बघितली, तर या बाबतीत तुम्हाला कसं वाटलं सर? आपलं पूर्ण नाव सांगून आम्हाला थोडक्यात सांगा तुमचं.
तर सर्वांना नमस्कार. तर आपण आज S R T तंत्रज्ञानाची माहिती घेण्यासाठी बाभुळगावच्या मोरे सरांकडे जमलेलो आहोत. तसं पाहिलं तर मी सर्व्हिसला होतो बी एस एन एल ऑफिसला आणि आमची जी शेती होती ती आम्ही बटाईने ठोक्याने करत होतो. मी स्वतः काही शेती केलेली नाही. तर आता रिटायरमेंटनंतर शेतीकडे मी थोडं लक्ष देत आहे आणि S R टीबद्दल आमचे मित्र भाग्यनाथ शेठ यांच्याकडून मला माहिती मिळाली आणि त्यांची आणि आमची नेहमीच चर्चा होत असते की शेतीचं उत्पन्न कसं वाढलं पाहिजे आणि त्यांच्याच माध्यमातून S R टीबद्दल मला कळालं.
चालतंय.
आणि आज या मोरे मोरे पाटलांच्या शेतावर आपण आलेलो आहोत आणि त्यांच्या शेतीची आपण पाहि पाहणी केलेली आहे आणि त्यांच्याच प्रतिक्रियेतून त्यांच्या माध्यमातून असं कळालं की S R T पद्धत जर अवलंबली तर आपलं उत्पन्न हमखास वाढू शकतं, उत्पादन खर्च कमी होतो आणि जी तोट्याची शेती आहे ती फायद्यामध्ये आणली जाते. तर अजून काही कार्यशाळा अटेंड केल्यानंतर याचा अनुभव आपणा सर्वांनाच आणि मलासुद्धा अजून येईल. आणि एकंदरीत सर्वांच्या इथे ज्या प्रतिक्रिया आल्या त्यातून असं कळालं की S R T पद्धतीने जी केलेली शेती यांनी उत्पादन खर्च कमी होतो, उत्पादन वाढतं, शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढतो आणि नुसतंच उत्पादन वाढत नाही तर जे उत्पादन येतं त्याची गुणवत्ता जी असते म्हणजे रासायनिक खतांच्या फवारणीमुळे, कीटकनाशकामुळे जे पोषक घटक जे आहेत ते कमी जे होतात तर ते ह्या S R T पद्धतीने ते पोषक घटकांचं संवर्धन होतं आणि सर्वांनाच ते म्हणजे फायदेशीर असतं. तर एवढीच प्रतिक्रिया मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
हे
धन्यवाद.
धन्यवाद सर.